नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं या चॅनलमध्ये. जगात सगळ्यात जास्त प्यायली जाणारी ड्रिंक कोणती सकाळी उठून, तर ती आहे चहा. चहा प्यायला हवीच, पण ती कशी? योग्य पद्धतीने चहा केलं तर त्याचे बेनिफिट्स भेटतील आणि जर आपण अयोग्य पद्धतीने चहा केलं तर त्याचे आपल्याला तोटे भेटतील. तर योग्य पद्धत कोणती आहे? त्यामध्ये तीन वस्तू अशा आहेत, त्या जर घातल्या तर चहा चांगला होईल. नंबर एक, अद्रक. चहामध्ये अद्रक टाकली तर आपल्या शरीरावरची सूज कमी होते आणि इम्युनिटी पॉवर पण वाढते. नंबर दुसरी वस्तू आहे दालचिनी. दालचिनीने चहाला फ्लेवर चांगला येतो आणि नैसर्गिक थोडासा गोडवा पण येतो आणि त्याचा वे वेगळा स्वाद असतो. स्वाद एकदम छान लागतो आणि आपल्या शरीराला पण ते चांगलंच असते. नंबर तीन, इलायची. इलायची जर चहामध्ये टाकलात तर त्याचा सुगंध मस्त असतो, फ्लेवर पण छान येतो आणि त्याच्याने एनर्जी पण भेटतं. तर प्रमाण कसं कसं घ्यायचं आहे, समजा आपल्याला एक कप जर चहा बनवायचा असेल तर त्यामध्ये दालचिनी पाव चमचा आणि अद्रक अर्धा चमचा, इलायची एक एक काढून त्यातले बीज काढून थोडंसं कुटून घ्यायचं. हे तीन टाकून चहा करायचं. आणि ह्या चहामध्ये गोडवासाठी गोड हळूहळू बंदच करायचं, पण अगोदर सवय नसती म्हणून थोडं थोडं गोडव्यासाठी अगोदर थोडासा गूळ वापरायचा. हळूहळू हळू वापरत गूळ पण बंद करायचं. ह्या चहाची विशेषता ही आहे की ह्या चहामध्ये आपण दूध टाकणार नाही, म्हणजेच आपण ब्लॅक टी करणार आहोत. अगोदर आपल्याला दूध न टाकता चहाची सवय नसती, त्यामुळे एकदम थोडं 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 कमी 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 करत एकदम पातळ चहा, त्याच्यानंतर दूध पूर्ण बंदच करायचं आहे, ब्लॅक टी घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या चहामध्ये आपल्याला अँटीऑक्सिडंट भेटतं, त्यामुळे आपल्या शरीराला फायदेशीर ठरतं. दूध टाकून चहाचे तोटे. आपण जर दूध टाकून चहा पिलो तर त्यापासून होणारे नुकसान. नंबर एक, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम, ॲसिडिटी, पोटात जळजळ, गॅस पण होऊ शकतो. नंबर दोन, कॅल्शियम कमी होते. दूध टाकून जर चहा पिलं तर कॅल्शियम कमी होते. दूध टाकून जर चहा प्यायल्याने आपले हाडे आणि दात कमजोर होतात. नंबर तीन, आयर्न शोषण कमी होते. अन्नातून मिळणारे आयर्न शरीराला नीट मिळत नाही, त्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो. नंबर चार, झोपेची समस्या. कॅफेनमुळे आपल्याला रात्री नीट झोप लागत नाही. नंबर पाच, व्यसन लागणे. रोज चहा न मिळाल्याने आपल्याला डोकेदुखी, चिडचिडपणा असं होऊ शकते. नंबर सहा, हृदयावर ताण. जास्त चहा प्यायल्याने रक्तदाब वाढू शकतो.
हे अशा प्रकारचे नुकसान होतात दुधाचे चहा प्यायल्यास. म्हणून मी जसा अगोदर चहा सांगितलेला आहे तशा प्रकारचा चहा पित जा. ब्लॅक टी म्हणला तरी चालेल, हळूहळू ब्लॅक टीवरच यायचं आहे आपल्याला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहत राहायला व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.